हा मग हळूहळू.
नमस्कार शेतकरी मित्र, तुम्हाला माहितीच आहे, एक स्वयंपाकघर आणि दुसरं शेती. इथं नेहमी कुठल्या ना कुठल्या प्रकारचे प्रयोग हे केलेच जातात आणि ते प्रयोग हे अतिशय विचारपूर्वक केले जातात. फायद्या तोट्याचा विचार करून प्रत्येक वेळेला एक नवीन इनोव्हेशन करण्यामध्ये शेतकरी तर आता वाकबगारच होत चाललाय. पूर्वी पाणी देत होते, सरीला पाणी पाटपाण्यानं देत होते, बरोबर आहे ना? त्यावेळेला काय व्हायचं तर एक सरी पूर्ण भरायची, मग त्याच्यानंतर फिरून पुन्हा ती सरी दुसरीकडे यायची, मग ती तिसरीकडे न्यायचं. ह्याच्यात थोडासा वेळ पण जात होता. शिवाय एखाद्या वेळेला पाला फुटला, माती लावलेली जराशी निघाली तर ती सरी एकदमच भरायची, दुसऱ्या सरीत अर्धवटच पाणी जायचं. असे वेगवेगळे प्रकार होत होते. पण आता बघा तुम्ही, ह्या छोट्या छोट्या पायपा टाकल्यामुळं बऱ्यापैकी एका वेळेला सगळ्या सऱ्यांना पाणी चाललंय. हा, प्रत्येक पायपीच्या बाजूला तुम्हाला इथं बघा या पद्धतीनं दगड किंवा एखादा फरशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. याचं कारण या सरीला आवश्यक तेवढं तेवढ्याच वेगानं ज्या पद्धतीनं गरज पडते त्या पद्धतीनं पाणी सोडणं सहज शक्य होते. म्हणजे पाण्याचं नियोजन करताना सुद्धा त्याच्या वेगावरती नियंत्रण ठेवणं आता याच्यामुळं सहज शक्य व्हायला लागलंय. बघा, यांनी एवढ्याशा याच्यामध्ये बरोबर दोन भाग केलेले आहेत. या भागाला पाणी पाजून घेतलेलं आहे आणि आता ह्या इकडचं इथं बांध घातलेला आहे आणि पुन्हा इथून हा दुसरीकडं पाणी सोडण्याचं काम चालू आहे. आमचे सहकारी मित्र आहेत जे मल्टीप्लायर वापरतात, बलवान साहेब.
नमस्कार.
हा, यांनी आत्तापर्यंत आळवणी फवारणी केलेली आहे. पलीकडे पण त्यांचा प्लॉट आहे, इथून पुढं पण ते वापरत राहतीलच. तर शेतकरी मित्रांनो, असे छोटे छोटे जुगार तुम्ही पण करा. बघायला गेलं तर साधारण एक वर्षभर झालं या प्रकारचे जुगार चालूच आहेत. जुगार आपण असं म्हणायचं नाही आहे, पण या प्रकारच्या क्लुप्त्या करणं हे गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो. असे काही नवनवीन प्रयोग तुमचे पण असतील तर मला कॉन्टॅक्ट करा. हां, आणि आमचा विषय तर तुम्हाला माहितीच आहे, मल्टीप्लायर. भारतातल्या सर्व राज्यामध्ये, गावात, तालुक्यात चंद्रकांत सुखटणकर होलसेल दरात घरपोच तुम्हाला मल्टीप्लायर देत राहील. फक्त कॉल करा, नंबर स्क्रीनवर तुम्हाला भेटेलच. आणि ही गोष्ट कशी वाटली? गोष्ट आहे डोंगराएवढी, खूप मोठं काम होते शेतीच्या बाबतीत. तुम्हीही विचार करा आणि या प्रकारचे नवीन नवीन प्रयोग करत राहा. धन्यवाद मित्र, thank you.